जी दृश्य आपण पाहतोय, घटनास्थळी आता मुख्यमंत्री दाखल झालेले आहेत. घटनास्थळाची पाहणी मुख्यमंत्र्यांकडून केली जाणार आहे. दुसऱ्या 2 वर्षातली ही तिसरी पूल दुर्घटना आहे. तिथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दाखल झालेले आहेत. संपूर्ण परिसराचा मुख्यमंत्री स्वतः आढावा घेणार आहेत.
थोड्याच वेळापूर्वी जीटी रुग्णालयाबाहेर आपण पाहिलं, जीटी रुग्णालयात जाऊन खरं तर जखमींची त्यांनी भेट घेतलेली आहे आणि आता जिथे हा पूल दुर्घटना घडलेली आहे त्या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पोहोचलेले आहेत आणि त्या एकूण संपूर्ण परिस्थितीचा आणि या परिसराचा आढावा घेत आहेत. अशा प्रकारे आणखी किती दुर्घटना होणार आहेत हाच प्रश्न खरं तर मुंबईकर विचारतोय, संतापलेला मुंबईकर हा प्रश्न वारंवार विचारतोय, कारण एक दोन नव्हे तर अशा बऱ्याच घटना घडलेल्या आहेत. गेल्या 2 वर्षात 3 पूल दुर्घटना घडल्यात, तरीही पालिकेला जाग आली नाहीये. पालिका मात्र जैसे थेच आहे आणि वारंवार नाहक मुंबईकरांना मात्र याचा बळी मुंबईकर जात आहेत.
विकासाच्या नावाखाली शहराचा बोजवारा उडाल्यावर या शहरात मरण स्वस्त होत गेलं आणि त्यामुळे लोक इथे थेट मरणासाठीच येतात का, असा सवाल देखील काल संतप्त मुंबईकर जे आहे ते विचारत आहेत. कारण तिसरी पूल दुर्घटना ऑडिट झाल्यानंतर सुद्धा अशी दुर्घटना घडते. दोन दृश्य आपण पाहतोय. पहिली दृश्य आहे ती सेंट जॉर्ज हॉस्पिटलमध्ये जेव्हा मुख्यमंत्र्यांनी जखमींची भेट घेतली, जखमींची जाऊन स्वतः चौकशी केली, त्यानंतर 10 जण जे वॉर्डमध्ये आहेत आणि एक जण आयसीयू मध्ये आहे, पण तो सुद्धा आता त्याला काही खतरा नाहीये, सध्या त्याची परिस्थिती जी आहे ती स्टेबल आहे असं माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आणि कारवाई करणार असं देखील मुख्यमंत्र्यांकडून सांगण्यात आलं. तर ही दृश्य आपण आत्ताची ताजी दृश्य पाहतोय ती म्हणजे मुख्यमंत्री घटनास्थळी दाखल झाले, संपूर्ण परिसराचा आढावा मुख्यमंत्र्यांकडून घेतला जातोय.
आणि आता आपण ही थेट दृश्य या ठिकाणी पाहतोय, स्वतः मुख्यमंत्री या ठिकाणचा आढावा घेत आहेत.
girish mahajan यांच्याकडून काय नेमकी घटना आहे, काय घडली घटना, कोण याला जबाबदार आहे यांसारखी सगळी माहिती जी आहे ती girish mahajan आणि मुख्यमंत्री पोलीस अधिकाऱ्यांकडून जाणून घेत आहेत. संध्याकाळपर्यंत कोण जबाबदार याची ही खरं तर डेडलाईन संध्याकाळपर्यंत केलेली आहे मुख्यमंत्र्यांकडून आणि आता मुख्यमंत्री सर्वच परिस्थितीचा स्वतः आढावा घेतात. म्युनिसिपल कमिशनरला प्राथमिक जबाबदारी फिक्स करण्याची मुख्यमंत्र्यांनी ही संध्याकाळपर्यंतचा अल्टिमेटम दिलेला आहे.
खरं आपण ही थेट दृश्य या ठिकाणची पाहतोय. सीएसएमटी पूल दुर्घटना घडली काल संध्याकाळी 7:30च्या दरम्यान. आता जवळपास 12 तास उलटून गेलेले आहेत आणि आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी दाखल झालेले आहेत. ही थेट दृश्य आपण या ठिकाणची पाहतोय. पोलीस आयुक्तांकडून खरं तर या संपूर्ण घटनेचा आढावा मुख्यमंत्री आणि girish mahajan यांनी घेतलेला आहे आणि आता यानंतर ही थेट दृश्य सीएसएमटी स्टेशन जवळची आपण पाहतोय, जिथे काल ही भयंकर अशी दुर्घटना घडली आणि 6 मुंबईकरांचा बळी गेलेला आहे.
या दुर्घटनेच्या चौकशीसाठी एक उच्चस्तरीय समिती देखील नेमण्यात आली आणि घोषणा अशी मुख्यमंत्र्यांनी कालच केली आणि दुर्घटनेत जे मृत्युमुखी पडले त्यांना 5 लाखांची मदत देखील जाहीर केली गेली आणि जखमींना 50,000 मदत मुख्यमंत्र्यांकडून जाहीर केली गेली.
दरम्यान चौकशीचे आदेश देखील दिलेले आहेत. आज संध्याकाळपर्यंत प्राथमिक जबाबदारी स्वीकारून फिक्स करण्याचं खरं तर आयुक्तांना सांगण्यात आलेलं आहे. चेतन काशीकर आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. चेतन, काय सांगाल, मुख्यमंत्र्यांनी घटनास्थळी जाऊन आता आढावा घेतलेला आहे, संध्याकाळपर्यंत चौकशीचे आदेश दिलेले आहेत, एकूण काय अपडेट्स?
नक्कीच जर बघितलं तर ही मोठी घटना होते, कारण की ज्यावेळेस स्ट्रक्चरल ऑडिट केलं जातं आणि त्या स्ट्रक्चरल ऑडिट केल्यानंतर त्याची जी इन्स्ट्रक्शन्स असतात ती इन्स्ट्रक्शन्स फॉलो नाही झाल्या कारणानेच हे अपघात झाले. हे फक्त जो ब्लेम गेम चाललेला आहे याचा का तडा काय आहे, कोण ह्याच्यामध्ये दोषी आहेत आणि हे जे आता ज्यांनी आपले प्राण गमावलेले आहेत ह्या प्राण गमावलेल्या ह्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी ह्यांनी लवकरात लवकर याचे आदेश दिलेले आहेत. आता जर बघाल तर हा सत्र चालू झालेला आहे की मुख्यमंत्री आले आहेत, girish mahajan आले आहेत, हे पाहणी करतात आहेत, घटनास्थळी जाऊन ह्यांची पाहणी झालेली आहे. याच्या व्यतिरिक्त जे नातेवाईक आहेत ते यांना प्रश्न विचारतात की सरकार म्हणून तुम्ही काय करतात आहे, म्हणून कुठे ना कुठेतरी दबाव तंत्र मुख्यमंत्र्यांवरती आहे, म्हणूनच तातडीने एक आदेश घ्यायचे मुख्यमंत्र्यांनी सांगितलेले आहेत. जी ज्योती.
नक्की चेतन, खरं तर हे आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा, ब्लेम गेम करण्यापेक्षा मूळ प्रश्न जो आहे तो सोडवण्यावर कितपत भर दिला जातोय, तो म्हणजे मुंबईकरांची सुरक्षा.
नक्कीच जर बघाल तर अगदी महत्त्वाचा हा प्रश्न आहे की मुंबईकरांची सुरक्षा, कारण की मुंबईमध्ये ज्या पद्धतीत लोंढा येतोय त्या मुंबईकरांना मॅनेज करणं सरकारला जमत नाहीये असंच परिस्थिती दिसते. कारण की जे इन्फ्रास्ट्रक्चर सपोर्ट आहे तो इन्फ्रास्ट्रक्चर सपोर्ट मुंबई महानगर पालिका असो किंवा इतर यंत्रणा, यामध्ये फक्त आणि फक्त ब्लेम गेम चालतं. जसं कालही जसं चाललेलं होतं की हा ब्रिज कोणाचा आहे, रेल्वे अथॉरिटीचा आहे का मुंबई महानगरपालिकेच्या अथॉरिटीचा आहे, ह्यावरच चाललेलं. पण मुख्यमंत्र्यांनी आता मध्यस्थी घेऊन ह्याचा पूर्णपणे जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई व्हावी आणि ह्यातला निघावा का ह्यातून मार्ग निघावा का ह्यासाठी म्हणून जे पण दोषी असेल त्यांच्यावर कारवाई. पण मूळ मुद्दा राहतो की मुंबईकरांची सुरक्षा, ऐरणीवर का असलेली मुंबईकरांची सुरक्षा ही.
निश्चितच चेतन, खरंच हा मुद्दा आहे की मुंबईकरांची सुरक्षा. तुमच्याकडून अपडेट्स घेतच राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेले आहे या सविस्तर अपडेटसाठी. तर मुंबईकरांची सुरक्षा आता राम भरोसे असल्याचा.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.